नमस्कार, mashalnewsnetwork आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज आहोत विक्रमगडमध्ये आणि आज जागतिक आदिवासी दिनाचे दृश्य आपण विक्रमगडमध्ये बघतोय. विक्रमगडमधील हे जागतिक आदिवासी दिनाचे दृश्य आज विविध या ठिकाणी ढोल नाच, तारक नाच या आदिवासी संस्कृतीतील जे नाच आहेत याचं प्रदर्शन आपण या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी ढोल नाच बघतोय, तूर नाच बघतोय या ठिकाणी बघतोय.
आदित्य गांगोडा, रॅलीच्या सांस्कृतिक कार्यक्रम करणाऱ्या व्यक्तींनी समोर यायचं आहे. आदित्य गांगोडा आपल्या विक्रमगड हायस्कूलचा विद्यार्थी, सत्कार करतायत श्री राहुल धुम साहेब.
या ठिकाणी आमदार हरिश्चंद्र भोये प्रत्यक्ष तूर नाच करताना आदिवासी जागतिक दिनामध्ये बघतोय आपण. आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त तूर नाच आपण बघतोय.
या वर्षीची युनोची जी थीम आहे, आदिवासी लोकांचा आत्मनिर्णयाचा अधिकार, अन्न सुरक्षा आणि सार्वभौमत्वाचा मार्ग, ही चालू वर्षाची 2025ची थीम आहे. सगळ्यांनी रॅलीला सुरुवात करायची आहे. कृपया आपणास विनंती आहे की आपण रॅलीला सुरुवात करूया. अगोदरच खूप उशीर झालेला आहे. सगळ्यांनी रॅलीला सुरुवात करायची आहे. आपले जे सांस्कृतिक नाचाचे संच आहेत त्यांनी पुढे पुढे मार्गक्रमण करत राहायचं आहे. आदिवासी नाचाचे सांस्कृतिक संच आहेत जे जे आहेत त्यांनी पुढे मार्गक्रमण करायचं आहे. सगळ्या संच चालवणाऱ्या मालकांना विनंती आहे की आपण पुढे निघायचं आहे. सगळ्यांनी आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत. पुढे निघायचं आहे. सांस्कृतिक वाद्याचे जे संच आहेत त्यांनी पुढे निघायचं आहे. आपण आपल्या रॅलीला सुरुवात करत आहोत.
उपस्थित बांधवांना विनंती आहे की आपल्या ह्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपला जो खर्च येणार आहे, त्या खर्चासाठी आपल्याकडून फुल आणि फुलाच्या पाकळीची अपेक्षा आहे. कृपया संबंधित प्रतिष्ठानच्या लोकांकडे संपर्क साधून आणि आपण आपल्याकडून होणारी मदत ही द्यायची आहे.
नमस्कार, आपण बघतोय MASHAL NEWS. प्रेक्षको, आज आहे 9 ऑगस्ट, अर्थात जागतिक आदिवासी दिवस. आज आदिवासी भागामध्ये, गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण आदिवासी दिवस साजरा होताना बघतोय आणि त्याच पद्धतीने आज विक्रमगडमध्ये सुद्धा आदिवासी दिवस साजरा होताना आपण बघतोय. आणि हे आपण आदिवासी दृश्य, जागतिक आदिवासी दिनानिमित्त या विक्रमगडमधील दृश्य आपल्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. आपण पाहतोय MASHAL NEWS.